अमोल मिटकेरी अमोल मिटकरी हा माणूस आहे अमोल मुला याबद्दल त्याला अधिकार नाही त्यांना अजून माझं मत आहे की त्यांना अशा अशा लोकांसाठी यांच्यावर प्रेम करणारे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या नेत्याबद्दल जर कुठला बुरटा माणूस अपशब्द वापरत असेल आणि मस्ती करत असेल तर त्याची निश्चितपणे मस्ती जिरवण्यासाठी मनसेकर मी माहिती घेतो मला माहिती नाही असं काय आणि आमच्या दैवताबद्दल जर कोण आपशब्द काढत असेल तर त्याची मस्ती निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र नवसेना जिरवणार आता थोडं कमी झालं असेल तर याच्या पुढे अजून त्यांनी ते लक्षात ठेवावं एका आमदाराच्या आमदार हा जो बुरटा माणूस आहे जो बुरटा ज्यांनी लागून चालून करून हुजरेगिरी करून आमदारकी मिळवली आहे त्याला काय सांगा दुसऱ्या पक्षांनी काय केलं नाही तो आमच्या आधी लागला मग आता आम्हाला साहेबांनी काय सांगितलंय एकदा हात जोडून सांगा दोनदा हात जोडून सांगा तिसऱ्यांदा हात सोडून त्याला दाखवा ते दाखवले आता राजसाहेबांचे आदेश राजसाहेबांचे आदेश कशाला लागतात बद्दल जर कोण बोललं तर आदेश कशाला मतदान होणार शंभर टक्के मतदान होणार तुम्ही येणारे निवडणुकीत बघा आता पंचायती दिवस राहिलेत निश्चितपणे आता जनतेचा विश्वास मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यावर राहिलेला आहे बाकीच्या एकाही नेत्यावर विश्वास राहिलेला नाही मग त्या दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी तुम्ही आज बघा गावागाव गावखेड्यात गाव, जावा नाहीतर शहरात जावा सगळे लोक त्रासून अरे जाणार आहे मनसे किती उमेदवार निवडून येतात काय म्हणताय अरे लोक कंटाळत नाही सगळ्या पक्षांना आता तुम्ही बघताय सगळी जनता कंटाळत पत्रकार मंडळी कंटाळत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संपूर्ण नागपूर शहर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दौरा सुरू असून सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची त्या ठिकाणी चाचपणी करतोय पदाधिकाऱ्यांशी आम्ही भेटतोय कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे त्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले किमान आठ ते दहा उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे महाराष्ट्र निर्माण सेना ही निवडणूक लढवणार आहे त्यांच्या मतदारसंघात देखील आठ ते दहा उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते त्यांची नावं देखील आमच्याकडे आलेली आहेत आणि त्या ठिकाणी देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आम्ही लढत देऊ निश्चितपणे त्या ठिकाणी देखील महाराष्ट्र न मनसेने उमेदवार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे सत्य तर जाणार आहे मनसे किती उमेदवार निवडून येतात काय म्हणतात अरे लोक कंटाळत नाही सगळ्या पक्षांना आता तुम्ही बघताय सगळी जनता कंटाळत पत्रकार मंडळी कंटाळली तर जनता सगळेच कंटाळलेले आहेत त्यामुळे सगळ्या पत्रकार बांधवांनाही वाटतंय जनताला वाटते की बाबा राज ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांच्या मनातला आता सिद्ध होणार आहे आणि निश्चितपणे मनसे या ठिकाणी सत्येत येणार आहे अमोल मिटकेरी अमोल मिटकरी हा बुरटा माणूस आहे अमोल मुटकेरीला याबद्दल काय त्याला अधिकार नाही त्यांना फक्त चोप खूप कमी मिळाला आहे त्यांना अजून माझं मत आहे की त्यांना अशा अशा लोकांना ठेचलं पाहिजे जे लोक मोठ्या लोकांच्या विरोधात बोलतात प्रसिद्धीसाठी आणि त्या ठिकाणी राजकारण कुलुषित करण्याचे काम करतात अशा लोकांना त्या ठिकाणी चोप मिळालाच पाहिजे असं माझं मत आहे ठीक आहे आता नेक्स्ट टाइम नाही तसं नाही तस नाही तुमचा गैरसमज आहे असं काय विषय नाही कसा आहे की आम्ही सगळे आम्ही सगळे मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या नेत्याबद्दल जर कुठला बुरटा माणूस आपशब्द वापरत असेल आणि मस्ती करत असेल तर त्याची निश्चितपणे मस्ती जिरवण्यासाठी मनसेकर दे मी माहिती घेतो मला माहिती नाही असं काय नाही मी माहिती घेतो पण तुम्हाला एवढंच सांगतो तुम्हाला एवढंच मी सांगू इच्छितो की मान्य रावसाहेब ठाकरे आमचं दैवत आहे आमचे नेते आहेत संपूर्ण तमाम महाराष्ट्र सैनिकांचं दैवत आहे आणि आमच्या दैवताबद्दल जर कोण अपशब्द काढत असेल तर त्याची मस्ती निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र सेना जिरवणार आता थोडं कमी झालं असेल तर याच्या पुढे अजून त्यांनी ते लक्षात ठेवावं आमदार जो बुरटा माणूस आहे जो बुरटा ज्यांनी लागून चालून करून हुजरेगिरी करून आमदारकी मिळवली आहे त्यानं काय सांगावं लक्षात आलं का जो माणूस लोकांना म्हणतो की मी काय प्रवचन करतोय कीर्तन करतोय काय करतो जो पैसे घेऊन भाड्यावर सगळ्या गोष्टी करत होता बुरटा माणूस त्या बुरट्याबद्दल काय घ्यायचं आणि त्याचं एवढं काय आहे त्याने आतापर्यंत काय केलं की मोठ्या मोठ्या लोकांवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची आता दुसऱ्या पक्षांनी काय केलं नाही तो आमच्या नादी लागला मग आता आम्हाला साहेबांनी काय सांगितलंय एकदा हात जोडून सांगा दोनदा हात जोडून सांगा तिसऱ्यांदा हात सोडून त्याला दाखवा ते दाखवले आता राजसाहेबांचे आदेश कशाला लागतात बद्दल जर कोण बोललं तर आदेश कशाला लागतात आम्ही आज महाराष्ट्र सैनिक आहे आदेशाची गरजच नाही ना अशा गोष्टीला जो आमच्या दैवताला नाव ठेवतो जो आमच्या दैवतांबद्दल आपशब्द वापरतो तिथं आदेश कशाला वाट बघतोय आम्ही महाराष्ट्रामध्ये सरकार बदलली पाहिजे असं तुमचं मत आहे जर राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे हे आमचं मत आहे राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे हे महाराष्ट्र म्हणजे कार्यकर्त्यांची ही इच्छा आहे नाही जनतेची आहे शेतकऱ्यांची आहे कास्तकऱ्यांची आहे कामगारांची आहे महिला माध्यमांची सगळ्यांची इच्छा आहे उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र आले यावर तुमचं काय मत आता तो विषय बोला नाही तो कस कसा आहे लक्षात आलं का कि भाव है। की हा प्रश्न कसा आहे की ते व्हर्च लेवलचा प्रश्न आहे शकता नाही ठीक आहे ना पण काय तुम्हाला अख्ख्या पत्रकार बांधवांना माहित आहे की नक्की टाळी कोण देत आहे नाहीत्र या विषयावर बाळानंद गावूर साहेबांनी याच्या अगोदर स्पष्टीकरण दिलंच होत कसं असतंय की एका बाजूनी सगळ्या गोष्टी असून चालत नाही तुम्हाला अनुभव असेल दोन हजार चौदाचा दोन हजार एकवीस चा करू एक म्हणले आमचे बी फॉर्म थांबवले गेले त्याच्यानंतर कोण पलटलं कोणी गद्दारी केली कोणी धोका दिला या का महाराष्ट्राला माहित ठीक आहे अजून शंभर टक्के आता मतदान होणार शंभर टक्के मतदान होणार तुम्ही येणार निवडणुकीत बघा आता दिवस राहिलेत निश्चितपणे आता जनतेचा विश्वास मान्य रासाहेब ठाकरे यांच्यावर राहिलेला आहे बाकीच्या एकाही नेत्यावर विश्वास राहिलेला नाही मग त्या दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी तुम्ही आज बघा गावागाव गावखेड्यात जावा नाहीतर शहरात जावा सगळे लोक त्रासून गेलेले आहेत लोकांना पर्याय पाहिजे आणि मान्य राजसाहेबांनी आता पर्याय दिलाय आणि लोकांसमोर मान्य राजसाहेब ठाकरे हे पर्याय आहेत निश्चितपणे आता मत रूपांतर होणार सगळ्या जागा लढवणार सगळ्या जागा लढवणार आम्ही महाराष्ट्राच्या वर्तमान राजकारणामध्ये चाणक्य सगळे आता जनता चेणक् आहे जनता दाखवते आता येणाऱ्या निवडणुकीत काय ते ठीक आहे धन्यवाद एक राहिलं राजसाहेबांचा साहेबांचा आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांचा विदर्भात लवकरच दौरा होणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये निश्चितपणे या ठिकाणी मान्य रावसाहेब ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर येणार आहेत एक तासाभरात मी तारीख कळवतो मी आता म्हणजे माझं बोलणं चाललंय फायनल आहे दौरा फायनल आहे ना ना नाही सध्या बैठका कार्यकर्त्यांशी बोलणं आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत हा दौरा आहे